सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव. कोपरगाव शहरातील कर्मवीर नगर येथील महादेव मंदिर व संत जगनाडे महाराज मंदिरात ऐन गणेशोत्सवाच्या काळात चोरी झाल्यानं कोपरगाव शहरात एकच खळबळ उडाली असून परिसरात भीतीचं वातावरण पसरलंय. सदर दोन्ही मंदिरात अज्ञात चोरट्यांनी प्रवेश करत दोन्ही मंदिरातील दानपेट्या फोडून दानपेट्यांतील अंदाजे रक्कम दहा हजार व पाच हजार रुपये किमतीच्या दोन पितळी समया अशा एकूण पंधरा हजार रुपयांचा मुद्देमाल चोरून नेलाय. सदर चोरीची घटना एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या रात्री दहा ते तीस ऑगस्ट सकाळी सहा वाजेच्या दरम्यान घडली आहे. सदर चोरी झाल्याची माहिती मिळताच मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष माजी नगरसेवक रमेश पांडुरंग गवळी, राहणार बाजारतळ कालेमळा कोपरगाव यांनी शहर पोलीस ठाण्यात धाव घेत अज्ञात चोरट्यांविरोधात तक्रार दाखल केली आहे. सदर तक्रारीवरून शहर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत घटनास्थळाचा पंचनामा केला असून अज्ञात चोरट्यांविरोधात विविध कलमान्वये गुन्हा दाखल केला आहे. सदर चोरीचा पुढील तपास पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार यांच्या मार्गदर्शनाखाली शहर पोलीस करत आहेत.
हा, याच्यातून काय म्हणजे तोडून असं असंच होतं आणि तिकडची डायरेक्ट उचलून नेली.
हे लॉक नव्हतं.
लॉक होतं ना, लॉक तोडलं, लॉक होतं, तो लॉक तोडलं त्यांनी.
ते डब डबे लॉक, पण लॉक तोडला तर मग काहीच तुटेल दिसत नाही दुसरं. मग आता कोंडा कडी दोन्ही एकदम सेफ आहे.
नाही, त्यांनी नेलं ना. हे काय नीचे नाही नाही, हे जे आहे ना याला कुलूप होतं असं.
हां, ते छोटं कुलूप असं ते दहा वीस रुपयाचं.
आम्ही हा छोटं कुलूप आता छोटं कुलूप लागलो त्याच्या हिशोबात.
हां,
ते
हे तेल आम्ही टाकून दिलं
ते लगेच निघतं,
काही पक्कड बिक्कड
त्यांनी.
ते लगेच लगेच निघतं, ते लगेच निघतं.
स्क्रूड्रायव्हर आहे.
आम्ही तेल वगैरे सगळं टाकून दिलं खाली त्यांनी.
समय होता का?
समय होता दोन, आम्ही जवळ तीन साडेतीन फुटाचा समय होता एवढं.
दोन समय होता मोठ्या.
दोन्ही साईडला समय ठेवलेला होता, तिथेही समय होता.
आहे का तेल? सगळीकडे तेल
इकडे तेल सांडलेलं आहे बघ.
हे काय तेल सगळं तेल तेल खाली टाकून दिलं तेल त्यांनी ते.
नाही, समाजाचे तिथं हे बी आहे ना.
ते वळखंड आहे.
ओळखंड.
जेव्हा मी सकाळी हे- हे- रोज आहे ना यांच्याकडे चावी राहते सोमोशीकडे धनराजकडे, त्यांच्या ताई आहे ना ते उघडायला येतं मंदिर, ते मंदिर उघडायला त्यांनी पाहिलंय सगळं तोडलेलं होतं. त्यांनी मला फोन केला मग सकाळी साडेसहाला का बा असं असं झालंय मंदिरामध्ये.
Nirbhid news, Yogesh Dokhe, Kopargaon. Monsoon धमाका, तीस ते सत्तर टक्क्यांपर्यंत भव्य सूट, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी आकर्षक आणि दर्जेदार कपडे. तर वाट कसली पाहताय? आजच भेट द्या एच एम राजपाल, विश्वसनीय कपड्यांची अखंड परंपरा, येवला रोड, कोपरगाव. समता पतसंस्था घेऊन आली आहे आपल्यासाठी सुवर्ण संधी. बारा महिन्यांच्या मुदत ठेवीवर तब्बल दहा टक्के व्याजदर. संधी फक्त गणपती विसर्जनापर्यंतच. आजच आपला ठेवीचा लाभ घ्या आणि आर्थिक समृद्धीकडे एक पाऊल टाका. अधिक माहितीसाठी संपर्क सत्याहत्तर बावीस शून्य एक शून्य दोन बावीस. बाप्पाच्या आशीर्वादाने आर्थिक भरभराट. धन्यवाद.